विकास कामे सुचवा, नवे पिंपरी चिंचवड घडवा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंदाजपत्रकामध्ये कोणते प्रकल्प असावेत यासाठी नागरिकांकडून सूचना मागविण्यात येत आहेत. आजच P C M C smart Sarathi app download करा आणि ऑनलाईन सूचनांचा अर्ज भरा. ॲप डाउनलोड केल्यानंतर पोल्स आणि सर्वे हा पर्याय निवडा. आपली संपूर्ण माहिती भरा. आपल्या परिसराचे नाव नमूद करा. त्यानंतर आपला झोन आणि प्रभाग क्रमांक आपोआप भरला जाईल. आपल्याला कोणत्या क्षेत्रात काम सुचवायचे आहे ते क्षेत्र निवडा. प्रतिसाद नोंदविताना आपल्या कामाचे स्वरूप आणि संपूर्ण पत्ता नमूद करा आणि आपला अभिप्राय नोंदवा. एक व्यक्ती जास्तीत जास्त तीन क्षेत्रात काम सुचवू शकतो. मग भरताय ना अर्ज?